नमस्कार, आज आपण ऐकणार आहोत एक भावनात्मक आणि सशर्त प्रेमकथा. आज जवळजवळ वीस पंचवीस दिवस होऊन गेले, ती अजून कोमातून बाहेर आली नव्हती. ती एकटीच कोमात गेली नव्हती, तर तिच्याबरोबर सगळं घरदार कोमात गेल्यासारखे होते. सासू सासरे, नवरा, दोन मुलं, तिचं किचन, देवघर, अंगण, तिने सजवलेला घराचा कोपरान कोपरा जणू तिच्यावर हिरमुसले होते. सगळं वातावरण निर्जीव झालं होतं. अठरा वर्षाची मुलगी आजीच्या गळ्यात पडून रडत होती. म्हणत होती, आईला कंटाळा आला काय ग आमचा, म्हणून इतकी विश्रांती घेते, का नाही उठत आई, असं म्हणून हमसून हमसून रडत होती. घराची जणू स्मशानभूमी झाली होती. कारण ही तसंच होतं. तिच्याशिवाय कोणाचं पान हलत नव्हतं. सर्वांची मनापासून घेत असलेली काळजी, थकलेल्या सासू सासऱ्यांची सेवा, मुलांची देखभाल, त्यांना काय हवं काय नको, त्यांचा स्टडी, या सगळ्यांवर लक्ष. नवऱ्याला जास्त त्रास नको म्हणून बिले भरण्यापासून ते बाजारहाट करण्यापर्यंत सगळी कामे करणे. तिची कामातली चपळाई, तिचा सळसळता उत्साह अगदी वाखणण्याजोगा होता. मुलं आता मोठी झाली होती, शिक्षणासाठी बाहेरगावी होती, नवरा आपल्या बिझनेसच्या मागे. इतक्या जबाबदाऱ्या पार पाडेपर्यंत वयाची चाळीशी कधी ओलांडली हे देखील समजले नाही. पण कधी कुठली तक्रार नाही की घरात कधी वाद नाही. सगळं कसं अगदी हसत खेळत. सासूबाई म्हणायच्याही, माझी सून नाही तर लेक आहे. तिची चपळ हालचाल, अजूनही न ओसरलेलं सौंदर्य पंचवीस तीस वर्षाच्या तरुणीलाही लाजवेल असं. आणि आज महिना होत आला, निश्चित पडली होती एखाद्या निर्जीव बाहुलीसारखी. काही दिवसांपूर्वी लगबगीने जिना उतरताना तिचा पाय घसरला होता आणि डोक्याला जबर मार लागल्याने ती कोमा कोमात गेली होती. डॉक्टरांचे सर्वतोपरी प्रयत्न चालू होते, पण अजून यश आलं नव्हतं. शेवटी डॉक्टरांनी ईश्वरावर भरोसा ठेवायला सांगून रिकामे झाले. कोमातून बाहेर यायला आठ दिवस, महिना किंवा वर्षही लागेल म्हणाले. पै पाहुणे पण आता दवाखान्याच्या हेरादारा घालून कंटाळले होते. ज्याची त्याची कामे, मुलांचं शिक्षण, नवऱ्याचा बिझनेस हळूहळू पूर्वपदावर येत होतं. वाट बघणे या व्यतिरिक्त कोणाच्याच हातात काहीच नव्हते. शेवटी एका नर्सला ड्युटीवर ठेवून वेळ मिळेल तेव्हा येत जात होते. शेवटचा एक उपाय डॉक्टरांनी सांगितला होता, रोज किमान एक तास तरी घरच्या सदस्यांनी येऊन तिच्याशी बोलायचं, तिच्या आवडीच्या गोष्टी, तिच्या आवडीचं संगीत, तिचं मन कशात रमत होतं त्या सगळ्या गोष्टी तिच्याशी शेअर करायच्या. पण तिचं मन हल्ली कशात रमत होतं हे फक्त तिलाच माहीत होतं. इकडे तो सैरभैर झाला होता. एक एक क्षण एक एक तपासारखा वाटत होता. प्रत्येक मिनिटाला व्हॉट्सअप ओपन करून पाहत होता, पण नो रिप्लाय. रोज सकाळी न चुकता तिचा गुड मॉर्निंगचा मेसेज आणि तिचा तो लोभस डीपी पाहून त्याच्या दिवसाची सुरुवात होत असे.
रोज व्हॉट्सअपवर तासन तास गप्पा मारणारी अचानक असं काय झालं? एकाएकी बोलणं का बंद? तिची फार सवय झाली होती त्याला. अशीच एक व्हॉट्सअप ग्रुपवर तिची ओळख झाली. ग्रुपवर बोलणं वाढत गेलं आणि मग ग्रुपमधून बाहेर पडून प्रायव्हेट चॅटिंगला कधी सुरुवात झाली हे दोघांनाही समजले नाही. दोघांची केमिस्ट्री उत्तम जमली होती. दोघांचे सूर एकमेकात अगदी चपकल बसले होते. कोणताही एक विषय बास होता त्यांना दिवसभर गप्पा मारायला. मग हळूहळू एकमेकांना जाणून घ्यायला लागले. खरं तर दोघेही विवाहित, आपापल्या संसारात समाधानी. पण असं काय घडलं की दोघांनाही एकमेकांच्या स्वभावाची भुरळ पडली होती. तिचा मनमोकळा स्वभाव, तिचं सौंदर्य, तिनं त्याला न पाहताही त्याच्यावर टाकलेला प्रचंड विश्वास, तिला त्याच्या बोलण्यातून जाणवणारा खरेपणा, त्याचं स्वच्छ मन, स्वतःच्या बायकोचं मुलांचं वारंवार करत असलेले कौतुक, त्याच्या मनाच्या श्रीमंतीने ती अक्षरशः भारावून गेली होती. आणि हेच कारण होतं आज ते एकमेकांच्या प्रेमात अखंड बुडाले होते. First priority is our family, our ambitions and then you, असं दोघांच्याही संमतीनं ठरवलेलं त्यांचं तत्व होतं. प्रेमाची अनुभूती फार सुंदर असते, कारण खरं प्रेम जे कोणीही कोणावरही करावं, ज्यात आपलेपणा, जिव्हाळा, आदर असतो. आयुष्याच्या ज्या वळणावर आपलं प्रेम फुलत आहे ते आंधळं नसून डोळसपणे केलेली एक सुंदर प्रार्थना आहे, ज्यात कोणतीच आसक्ती नाही, समर्पणाच्या भावना नाहीत की कोणाकडून कसली अपेक्षा नाही. आणि स्वतःच्या फॅमिलीला डावलून तर त्यांना कोणतेच प्रेम मिळवायचे नव्हते. तर अशा या निरागस मॅच्युअर प्रेमाची शपथ दोघांनीही घेतली होती. आणि आज जवळपास एक ते दीड वर्ष झाले दोघेही या प्रेमरूपी अमृतात न्हावून निघाले होते. आजपर्यंत दोघांनी सदा एक कॉल सुद्धा केला नव्हता की बोलण्यात कोणत्या मर्यादा ओलांडल्या नव्हत्या. या स्टेजला आपण पुन्हा प्रेमात पडू शकतो हे नव्यानेच उमगले तिला. त्याच्या प्रेमाला नाही नाही म्हणत दिलेला होकार, होकार दिल्यानंतर आपल्या प्रेमाचं प्रतीक म्हणून तुला काय गिफ्ट देऊ असं विचारणारा तो. आणि आज तिला जाणवलं की आपण आजपर्यंत आहे त्या गोष्टीत समाधान मानत गेलो, पण अशा कितीतरी गोष्टी आहेत ज्या आपण जगायच्या राहिलो होतो. हा साडीचा रंग बघ किती खुलून दिसतो तुला. वाक्य साधच आहे, पण असं बोलल्याने आपल्याला होणारा आनंद काही औरच. तर अशा या छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद ती त्याच्या रूपानं घेत होती आणि संतुष्ट होत होती. कधी कधी चिडायची, कंटाळा यायचा तिला चॅटिंगचा. मग ती त्याला म्हणायची, काय अर्थ आहे रे या प्रेमाला, ना कधी भेटू शकतो ना कधी समोरासमोर बसून मनसोक्त बोलू शकतो, एक साधा फोन करायची पण सोय नाही.
रडायची, स्वतःला त्रास करून घ्यायची. तो तिची समजूत घालायचा, अगं हीच तर आपल्या प्रेमाची खरी परीक्षा आहे आणि या विरहातच प्रेमाची खरी मजा आहे. आणि हे बघ, समाजाचा विचार केला तर आपलं नातं समाजाला मान्य न होणार आहे. त्या दृष्टीने आपण किती सेफ आहोत. ज्या दिवशी आपल्या दोघांनाही आपल्या प्रेमाचा साक्षात्कार झाला तेव्हा दोघांनीही माघार घ्यायचं ठरवलं होतं, पण जमलं नाही. आपण मनानं गुंतलोय. आणि असंही प्रेम कधी ठरवून होतं का? ती तर ईश्वराने दिलेली एक सुंदर भेट आहे. आणि असेल आपलं नातं मागच्या जन्मी काहीतरी, त्याचीच ही उतराई आहे. नाहीतर जगातल्या इतक्या लोकांमध्ये आपलीच का ओळख झाली असावी? विचार कर. हे सर्व ऐकून मग ती शांत व्हायची आणि रडवा चेहरा परत फुलासारखा टवटवीत व्हायचा. असं हे यांचं प्रेम दिवसेंदिवस दिवसेंदिवस भरत चाललं होतं. आणि त्या दिवशी अचानक एकाच कार्यक्रमाचे आमंत्रण दोघांनाही आले होते. प्रथमच ते दोघे आज एकमेकांसमोर येणार होते. त्यानं तिला सांगितलं होतं, परत आपली भेट होईल न होईल, म्हणून मी तुझ्यासाठी एक गिफ्ट आणलंय, त्याचा स्वीकार कर आणि माझी आठवण म्हणून आयुष्यभर तुझ्याजवळ ठेव. सकाळपासून ती जायच्या गडबडीत होती. घरातलं सर्व आटोपून ती तयार झाली. हलकासा मेकअप, त्याच्या आवडत्या रंगाची साडी नेसून आपल्याच धुंदीत जिना उतरून येत असताना पायरी चुकली आणि पडली. डोक्याला जबर मार लागला होता आणि त्या दिवशीपासून ती कोमात होती. इकडे तो शेवटच्या क्षणापर्यंत तिची वाट पाहत होता. कार्यक्रम कधीच आटोपला होता. सगळेजण परतीच्या मार्गाला लागले होते. हॉल सगळा रिकामा झाला होता. तरी तो तिची वाट पाहत बसला होता. एकसारखा मोबाईल चाचपडत होता, पण तिचा एकही मेसेज नव्हता. शेवटी ना इलाजाने उठला आणि जायला निघाला. खूप मोठे वादळ येऊन गेल्यानंतरची भयान शांतता आणि त्या वादळात आपलं सर्वस्व गमावल्याचे भाव त्याच्या डोळ्यात दिसत होते. व्हॉट्सअप ग्रुपमधून लेफ्ट होऊनही बरेच दिवस झाले होते, त्यामुळे कोठे कॉन्टॅक्टही करता येईना. आणि एक दिवस अचानक ग्रुपवरील एक मैत्रीण भेटली आणि तिच्याकडून ही बातमी समजली. ऐकून जणू पायाखालची जमीनच सरकली. इतक्या दिवसानंतर आज आपल्याला ही गोष्ट समजली. अक्षरशः जीवाची घालमेल झाली त्याच्या. कसंबसं स्वतःला सावरून तिच्याकडून दवाखान्याचा पत्ता घेतला आणि एकदम त्याला जाणवलं, आपण पत्ता घेतलाय खरा, पण जाणार कसं? तिच्या घरच्यांना काय सांगणार? तिला पाहायची तर इच्छा खूप झाली होती, पण करणार काय? विचार करून करून मेंदूचा अगदी भुगा झालाय. नक्कीच तिचा जीव माझ्यात अडकलाय. जोपर्यंत मी तिच्यापर्यंत पोहोचत नाही, तिच्याशी बोलत नाही, तोपर्यंत ती यातून उठणार नाही, हे तो जाणून होता. एक दिवस धाडस करून दवाखाना गाठला. तिच्या सेवेला असलेल्या नर्सला विश्वासात घेऊन सगळी हकीकत सांगितली. होय नाही म्हणत तिने शेवटी एकदाचा होकार दिला.
तिला भेटण्यासाठी त्यानं फक्त दोन तास मागितले होते आणि त्याप्रमाणे तो रात्री दहाच्या सुमारास दवाखान्यात आला होता. नर्सने त्याला तिच्या रूममध्ये आणून सोडले आणि ती वेटिंग रूमला निघून गेली. त्यानं बघितलं तिला, काळजाचं पाणी पाणी झालं त्याच्या. डोळ्यातून अश्रूच्या धारा व्हायला लागल्या. परिकथेतल्या गोष्टीप्रमाणे एखाद्या चेटकिणीने शाप दिल्यानंतर जशी एखादी राजकुमारी शांत झोपलेली असते कधीही न उठण्यासाठी, तशी ती वाटली. चेहऱ्यावर तेच समाधान, तीच निरागसता. कसे तरी डोळ्यातल्या अश्रूंना आवर घालून तिचा हात आपल्या हाती घेऊन बोलायला लागला. बरेच दिवसाचं बोलायचं राहून गेलं होतं. काय सांगू नि काय नको असं झालं होतं त्याला. भरभरून बोलत होता. तिच्या आवडीचे गाणे गुणगुणत होता. मध्येच एखादा विनोद सांगून हसत होता. तिच्या केसांवरून मायेनं हात फिरवत होता. प्रत्येक शब्द नि शब्द तिच्या आत्म्यापर्यंत पोहोचत होते. शेवटी तो म्हणाला, मी वाट पाहतोय तुझी, उठ लवकर. अजून खूप काही आयुष्य जगायचे आहे, खूप खूप बोलायचं आहे. मी आज तुला प्रत्यक्ष बघितलं, खूप सुंदर आहेस, मनानेही आणि तनानेही. आणि हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय, असे म्हणून त्याने खिशातून एक छोटी डबी काढली आणि ती उघडून त्यातून सुंदर नाजूक मोत्यांची नथ बाहेर काढली आणि तिच्या हातावर ठेवत म्हणाला, तू बरी झालीस की तुझ्या या चाफेकळीसारखं असलेल्या नाकात ही नथ घाल आणि मस्तपैकी सेल्फी काढून डीपीला लाव. या क्षणांची मी आतुरतेनं वाट पाहत आहे, असे म्हणून ती नथ असलेल्या हाताची मूठ बंद करून अगदी जड पावलाने निघून गेला. तिला पाहून त्याचं मन पूर्ण भरलं होतं. मनावरचं ओझं कमी झालं होतं, कारण त्याला नक्की माहीत होतं ती लवकरच यातून उठणार. आणि खरंच तसं घडलं. प्रेमाच्या या अवघड परीक्षेत ती परमेश्वराच्या साक्षीने पास झाली होती. आणि एक दिवस सकाळी तिला जाग आली. तिला काहीच समजेना, आपण कोठे आहोत? तिने नर्सला विचारलं, तुम्ही कोण? मी कुठे आहे? माझी मुलं कुठं आहेत? एकावर एक प्रश्न विचारत सुटली होती. आणि एकदम तिला जाणीव झाली, मला त्याला भेटायला जायचं होतं, तो वाट बघत असेल, मला जायला हवं, असं म्हणून ती उठायला लागली. नर्सने कसं बसं तिला परत झोपवलं आणि डॉक्टरांना बोलावायला गेली. तिचं लक्ष झाकलेल्या मुठीकडे गेलं. तिनं मूठ उघडून बघितली. त्यानं दिलेली नथ तिच्या हातात होती.
क्षणात तिला सर्व गोष्टींचा उलगडा झाला. जिन्याच्या पायरीवरून आपण पडलो होतो इथपर्यंत तिला आठवत होतं, पण ती नथ बघून तो येऊन गेल्याची खात्री तिला पटली. डोकं जड झालं होतं. हे सगळं काय घडलं असावं याचा ताळमेळ बसवताना तिला फार त्रास झाला. तोपर्यंत डॉक्टर आले. त्यांची चाहूल लागताच तिने ती नथ उशीखाली ठेवून दिली. सर्व तपासण्या झाल्यावर दोन दिवसात डिस्चार्ज मिळेल असं सांगून निघून गेले. नर्सने पण काय घडलं ते थोडक्यात तिला सांगितलं. घरात सगळीकडे आनंद पसरला होता. तिची तुळस बहरू लागली. फुले वाऱ्यावर डोलू लागली. सासरे म्हणाले, तिचीच पुण्याई तिच्या कामी आली. सगळं वातावरण तिच्या स्वागतासाठी चैतन्यमय झालं होतं. आज ती घरी येणार होती. मुलं पाखरासारखी आईची वाट पाहत होती. नवरा न्यायला आला होता. सर्वांचा निरोप घेऊन ती गाडीपर्यंत आली आणि क्षणभर तिला काहीतरी आठवल्यासारखे झाले आणि गरकन मागे वळली वळली. पाच मिनिटात आले असं नवऱ्याला सांगून पुन्हा दवाखान्याच्या पायऱ्या चढून वर आली. रूममध्ये गेली तर तिची नर्स आवराआवर करत होती. तिला मिठी मारून रडायला लागली. नर्सने तिच्या मनातली होणारी कालवाकालव लगेच ओळखली आणि म्हणाली, अगं वेडी आहेस का रडायला? डोळे पुस बरं आधी. तू मला माझ्या मुलीसारखी आहेस. काही बोलू नकोस. तू न सांगताही मला सर्व समजले. लक्षात ठेव, तुम्हा दोघांचं गुपित माझ्या बरोबरच संपेल, कारण तुमचं प्रेम हे दोन आत्म्यांचं मिलन आहे. निरपेक्ष, त्यात कोणताही स्वार्थ नाही, अपेक्षा नाही आणि अशा प्रेमाला ईश्वर सुद्धा दूर करू शकत नाही. जा, सुखी राहा. तिचे आभार मानून म्हणाली, तुमच्या रूपाने ईश्वर तर मला इथेच भेटला आणि नमस्कार करून जायला निघाली पुन्हा नव्याने जगण्यासाठी. अनामिका. ही कथा तुम्हालाही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.